हे हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या अमृता वारे व्लॉगमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. तर 2-4 दिवस झालो व्लॉगच आलेला नाही. शॉर्ट व्हिडिओ टाकते, त्याचं पण टाईम मिस आहे. त्याचं कारण असं की काहीतरी न्यू स्टार्ट केलेले आणि न्यू स्टार्ट करायचं कुठलंही काहीही बिझनेस असो किंवा काही असो, पहिल्यापासून सुरुवात करायची म्हणजे थोडंसं स्ट्रगल असतंच असतं. तर माझं सुद्धा असंच आहे. तर नवीन बिझनेस सुरू केलेला आहे. तर आपल्या नवीन पेजचं नाव असणार आहे इंस्टाग्राम आयडीला बरं का, शार्विक कलेक्शन. तर शार्विक कलेक्शन इंस्टाग्रामला जाऊन चेक करा, त्याच्यावरती फॉलो करा आणि तिथं माझं नवीन नवीन कलेक्शन मी दाखवणार आहे. लेडीज वेअरचंच असणार आहे, साडी नाही पण ड्रेसेसमध्ये आहे. Co-ord set, 3 piece, 2 piece, म्हणजे कॉर्ड सेट, ओढणीवाला, partywear dresses, simple dresses, daily वेअरचे, असं सगळं कलेक्शन असणार आहे. हळूहळू हळूहळू वाढवणार आहे. सुरुवातीला खूप जास्त नाही, मी लिमिटेडच स्टॉक आणलेला आहे. आणि तर ते कलेक्शन तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटेल, त्याच्यासाठी शार्विक कलेक्शन या इंस्टाग्राम पेजला फॉलो नक्की करा. तर ही माझी सुरुवातच आहे, त्याच्यामुळं माझा थोडासा व्लॉग आला नाही. 2-4 दिवसात थोडंसं होतं, नवीन पेज ओपन करा, त्यातमध्ये पण खूप खूप काही असतं. डीपमध्ये गेलं तर खूप प्रॉब्लेम असतात, खूप काही भानगडी असतात. ते सगळं केलं. प्लस हे नवीन आणायचं कलेक्शन म्हटल्यानंतर त्यातमध्ये पण वेळ जातो. आणि जर कलेक्शन तुम्हाला थोडक्यात मी दाखवते, फक्त फोटोज दाखवते, ओपन करून नाही दाखवत, की मी स्टार्ट केलेलं आहे आणि तुम्हाला पण माहिती असावं. आता आपली फॅमिली सगळी रोज ब्लॉग जे बघतात त्यांना पण माहिती असावं, म्हणून मी सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर सुरुवातीला मी क्वांटिटी कमी आणलेली आहे, परंतु क्वालिटी चांगली आणलेली आहे. कॉटनचं मटेरियल आणलेले आहे, थ्रेड वर्क आहे, सगळेच पीसेस खूप छान आणि सुंदर आहेत. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात, म्हणजे एक गोष्ट इथे माझ्या लक्षात आली की आपण क्वालिटी जेव्हा चांगली बघतो ना, तेव्हा तिथं कलरसुद्धा वेगळे असतात. आणि डल क्वालिटी असते ना, जी कमी क्वालिटी असते, त्यांचे कलर जरा भडंग आणि असे असतात. तर कॉटन आणि चांगल्या क्वालिटीमध्ये असे इंग्लिश कलर असतात शक्यतो. हा माझा तर एक्सपिरियन्स आहे. मी खूप सारं फिरून बघून आले तेव्हा मला ही गोष्ट लक्षात आली माझ्या. तर कलेक्शन कसं आहे नक्की सांगा. तर आता बघा, आज भाजीपाला वगैरे घेऊन आली होती जरा. टिफिनसाठी रोज वेगवेगळं बनावं लागतं, तर भाजी, सगळ्या भाज्या आणि सगळं काही स्टॉकमध्ये ठेवावंच लागतं, म्हणजे अचानक परत धावपळ होत नाही. म्हणून मग भाजीपाला ठेवून द्यावं म्हटलं फ्रीजमध्ये. तर आता रात्रीचं सगळं काम आवरून झालं, जेवण वगैरे झालं, स्वयंपाक केला आणि मग भाजीपाला ठेवते. तर आता नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे, तर येतं मनात म्हणजे अजून खूप सारे प्रश्न पण आहेत, थोडंसं धाकधूक पण आहे आणि असणं साहजिक आहे. तसं काही मी म्हणजे मला तेवढा काही फरक पडणार नाही बिझनेस केला आणि नाही केला तरी पण. पण एक माणसाच्या स्वभावात असतं काहीतरी करणं किंवा काहीतरी करायला पाहिजे, वेळ आहे तर असाच वाया नको घालवायला, अशी कोणाकोणाची मानसिकता असते, तशी माझीसुद्धा तशीच आहे. पण एक कुठंतरी मनात असं वाटते की मी हे करते सगळं, पण मुलांकडे दुर्लक्ष होईल का, घराकडे दुर्लक्ष होईल का, माझ्याने होईल का? माझ्याने तर होईल ही मला खात्री आहे, मी करेल, होईल माझ्याने, पण माझ्यामुळं, माझ्या या कामामुळे मुलांकडे आणि घराकडे दुर्लक्ष व्हायला नको.
एवढं माझं आहे आणि ते मी होऊ देणार नाही. काही झालं तरी मुलांकडे आणि घराकडे तर लक्ष देणारच आहे मी आणि म्हणजे ते करून नंतर हे सगळं करणार असं ठरवलेलं आहे. मला खूप जास्त नाही वाढवायचं, कारण मला घरकामात आणि बाकी कामांमध्ये कोणाची मदत नाही. हा, पण दीदी माझ्यासोबत असल्यामुळं दीदीना मुलांना शिकवतात. दीदी म्हणजे मुलांची आतू, तर मुलांना शिकवते आतू, म्हणजे मुलांच्या अभ्यासाचा तेवढा मला टेन्शन नसतं, म्हणून मला हे सगळं करायला तेवढा वेळ भेटतो. आणि असं वाटतं की मग चला, हेच वय आहे, नंतर कधी, आणि दुनिया म्हणजे जग खूप ॲडव्हान्स आहे, पुढं चाललेलं आहे, तर आपण सुद्धा त्यांच्यासोबत जायला पाहिजे. म्हणजे आपलं माइंड ॲक्टिव्ह राहतं ना, काही कामात राहतं तर ॲक्टिव्ह राहतं असं मला वाटते, म्हणून मी हा बिझनेस स्टार्ट केलेला आहे. आता यामागची खरी कहाणी सांगायचं झालं तुम्हाला तर माझी एक मैत्रीण आहे, ती खूप ॲक्टिव्ह आहे आणि काही ना काही खूप करत राहते आणि तिचा पण असा बिझनेस आहे साडीचा. तर तिचा खूप छान पेज चालू आहे, ग्रो पण मस्त होते आणि खूप साऱ्या ऑर्डर्स तिला भेटत असतात.
शिव, बॅग भरणार आहे शिव, बॅग भर ना तू. खेळायचं बंद कर आता, बॅग पॅक कर, टाइम टेबल बघ. दिवसभर खेळला तरी. शिवांश, तू झोपी जाशील नंतर, बॅग पॅक करून घे. हा, कर लवकर. आणि बॅग मध्ये काय एक्स्ट्राचं भरलं एवढं ते काढून ठेव.
संगत गुण म्हणतात ना की सोबत आणि आपल्या संगत, ज्याची आपल्याला संगत आहे तसं आपल्यामध्ये परिणाम होत असतात, परिवर्तन होत असतं, तसंच काम आहे.
टिफिन ठेवायला जागा नाही राहत मग.
आणि ही माझी मैत्रीण मला भेटल्यापासून मी माझ्यामध्ये पण खूप चेंज झालेला आहे.
काय रे, बिनाकामाचं कशाला घेऊन जायचं शिवू? एक्स्ट्रा काहीच नको घेऊन जात जाऊ.
आणि एकमेकीच्या नादाने, एक दुसरीच्या साथीने काहीतरी म्हणजे करायचं असं चालू केलेलं आहे. तर तिचा खरं तर खूप सपोर्ट असल्यामुळं आज मी हे चालू केलेलं आहे. तसं तर माझ्या घरच्यांचंही काही म्हणणं नाही, तुला करायचं असेल कर, नाही करायचं नको करू, बिनधास्त राहा फक्त, आणि जर तुला आवड असेल तर कर, असं त्यांचं नेहमी म्हणणं असतं. म्हणून मग मी हे परत चालू केलेले. तर मिरच्या ना अशी देठं काढून ठेवल्या ना तर त्या चांगल्या राहतात, खूप खराब होत नाहीत त्या, म्हणून मग मी मिरच्या अशाच ठेवते देठं काढून. आणि आता उद्या टिफिनमध्ये मुलांना फ्रँकी बनवायची, तर फ्रँकीसाठी मला मकाची कणसं आताच बॉईल करून ठेवावी लागणार आहेत. म्हणजे भाज्या पण बाकी शिमला मिरची, गाजर, कोबी वगैरे बारीक चॉप करून आत्ताच ठेवणार आहे. सकाळी तेवढा वेळ नसतो, म्हणून मग उठलं की लगेच बनवायला लागता येतं. त्यातमध्ये थोडे कॉर्नचे दाणे पण टाकणार आहे, त्याच्यामुळे ही मकाई आताच बॉईल करून ठेवणार आहे. बॉईल करून सोलून ठेवायची. नंतर रात्री जेवणानंतर आम्ही चालायला जातो, तर मला चालायला पण जायचं आहे. चालून आल्यानंतर भाज्या कट करून ठेवायच्यात. म्हणजे टिफिनची अशी तयारी सगळी मी करून ठेवते आत्ताच, म्हणजे सकाळी मला जास्त ताण होत नाही, फटाफट वेळेत होतं सगळ्यांचं, कारण मुलांचं पण आवरायचं, दिदींना पण जायचं असतं सकाळीच आणि सगळ्यांना 7ला जायचं असतं. 7च्या आधी सगळेच जण निघून जातात, 6:45 ते 7 15 मिनिटात. त्याच्यामुळं मला माझ्या तयारीत राहावं लागतं. तर चला, आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या शार्विक कलेक्शन या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मी आणलेलं नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला आवडलं की नाही, बघायला आवडेल की नाही, हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. तर माझी आता चालू झालेली नवीन वाटचाल किंवा जे काही माझं चालू केलेलं आहे त्याला तुम्ही सपोर्ट कराल अशी आशा आहे. आजपर्यंत खूप सपोर्ट केला तुम्ही, इथून पुढेही करत राहाल.
त्यात काही डाऊट नाही आहे. तर चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.